गाडी क्रमांक चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये एक गाडी बाद झाली, दुसरा मागं राहिला, तिसरा बाद झाला. दोघात लढत चालू आहे. आड्याला स्वामी आहे आणि पड्याला लक्की आहे. आड्याला स्वामी आणि पड्याला लक्की. अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली. आड्याला होता नितीन आणि पड्याला होता बाळू आप्पा. लढत झाली.
हय गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चलत या चला सगळे पस्तीस वेळा पस्तीस मध्ये एकला मिलिंद दादा सावंके शिवाय सुहास पटेल लिंब तासगाव. दोन हजारातले प्रसन्न कुणाल पाटील ओम गायकवाड शिरोडे मल्हार अमोल जाधव शिरवाळ तिला अक्षय कृष्ण जाधव चेअरमन ग्रुप डेरवण. चारला खंडोबा प्रसन्न स्वर्गीय सौ वनिता शंकर धनवडे आंबेगाव. पाचला निनाई विटलाई प्रसन्न विघ्नहर्ता इलेक्ट्रिकल्स बत्तीस शिराळा. सहाला कोकणचा राजा प्रसन्न सवाई सर्जा ग्रुप वीर ज्ञानेश्वरी बबन वचकल वीर. सातला दत्तकृपा केदारनाथ प्रसन्न रामपूर चिपळूण विजय बोटके ऋतिक ड्रायव्हर मनावकर. आणि आठला सरदार सरकार ग्रुप नांदगाव हा या मैदानातला पस्तीस सुटतोय.
घ्या पस्तीस लावून घ्या, पस्तीस लावून घ्यायचंय. घ्या वळवा गाड्या वळवा, पस्तीस वाले गाड्या वळवा.